नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एवढा जबरदस्त असा व्हिडिओ होणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार आहे, तर युट्यूबने मला काय काय दिलं, मला हे दिलं म्हणजे मला काय काय दिलेलं आहे तुम्हाला सुद्धा मिळू शकतं. बघा, आता ऍक्च्युली मला मी असं काय म्हटलं, युट्यूबने मला काय काय दिलं, मग ऍक्च्युली मला YouTube दिलंय का, तर नाही, मला हे युट्यूबच्या पैशामधून मिळालंय, मला हे वेबसाईटच्या पैशामधून मिळालंय. तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता, ही जी मुलगी आहे ही तुम्हाला अशी स्क्रीनच चालवताना दिसते. ही स्क्रीन जी आहे, ज्या स्क्रीनवर मी तुम्हाला शिकवतोय किंवा सांगतोय, ही जी स्क्रीन आहे ती स्क्रीन त्याबद्दल बोलतोय. त्यानंतर तुम्हाला इथं ऍपलचं लॅपटॉप दिसतंय, हा ऍपलचा लोगो आहे. हे ऍपलचं लॅपटॉप सुद्धा मग युट्यूबने दिलाय का, तर नाही. YouTube असेल, वेबसाईट असेल, याचा जो पैसा आहे त्या पैशाच्या माध्यमातून मला जे जे मिळालेलं आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे, बरोबर आहे. पण या व्हिडिओवर जाण्याआधी तुम्ही काय करा, या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून पैसे कमवता येते. पैसे कसे कमवता येतील, तुम्हाला मेहनत तर करावीच लागेल, परंतु कितीपर्यंत मेहनत करावी लागते, काय काय गोष्टी असतात, या सर्व गोष्टी पुढच्या 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार. चला तर समोर आपण जाऊया. तर बघा, तुम्हाला इथे हे जे लॅपटॉप दिसतंय मित्रांनो, हे जे लॅपटॉप आहे हे ऍपलचं लॅपटॉप आहे, बरोबर आहे. ऍपलचं मॅकबुक म्हणू शकता तुम्ही याला, ऍपल मॅक म्हणतात, बरोबर आहे. इथं तुम्ही किंमत बघू शकता, म्हणजे 99,000 रुपयाचं हे आहे, जवळपास 1 लाख रुपयाचं हे लॅपटॉप आहे. मी जवळपास 7-8 महिने आधी घेतलं. आता याची किंमत जवळपास 40,000 कमी होईल. हे लॅपटॉप तुम्हाला 60,000चं मिळते. मग मला हे लॅपटॉप पुन्हा युट्यूबने दिलंय का? YouTube कुठे लॅपटॉप देते रे बाबा? परंतु युट्यूबवर केलेली मेहनत असेल, वेबसाईटवर केलेली मेहनत असेल, या मेहनतीमधूनच आम्हाला या गोष्टी साध्य होतात. तुम्हाला समोर दाखवतो मी. तर बघा, समोर तुम्हाला हा एक बोर्ड दिसतो, हा आहे सेन्सेस कंपनीचा डिजिटल बोर्ड. हा 75 इंची बोर्ड आहे. मी ज्या बोर्डवर सध्या तुम्हाला शिकवतो त्यांची टॅगलाईनच आहे, टीच लर्न अँड ग्रो, शिका शिकवा आणि मोठे व्हा. सेम तोच पॅटर्न मी सुद्धा राबवतोय, शिकवतोय, शिकतोय आणि स्वतः मोठं होतोय आणि विद्यार्थ्यांना सुद्धा मोठं करतोय. ठीक आहे, तर हा बोर्ड आपण काल परवा दिवशीच परचेस केला, आज त्याचं इन्स्टॉलेशन झालं. तुम्ही बघू शकता हा बोर्ड माझ्या स्क्रीनवर लागलेला आहे. सेन्स एज नावाचा बोर्ड आहे हा, हा बोर्ड माझ्या स्क्रीनवरती लागलेला आहे, बरोबर आहे. पुढे सुद्धा तुम्ही बघू शकता, हा बोर्ड जेव्हा आम्ही लावला तेव्हा हे इन्स्टॉलेशन करणारे काका होते. त्यानंतर मी तुम्हाला इथे दिसतोय आणि हे आमचे मित्र तुम्हाला इथे दिसत आहेत. हा जो व्हिडिओ बनवला होता मी कृषी विद्यापीठ भरती 2024चा, या व्हिडिओ मी या चॅनलमध्ये लावला होता. तर तुम्हाला सांगायची गोष्ट आहे की आता एवढ्या गोष्टी अचीव झाल्या, तर ह्या गोष्टी कशा अचीव झाल्या आहेत इथं तुम्ही बघू शकता. हे YouTube आहे, बरोबर आहे. हे YouTube आहे, या युट्यूबवर आपलं चॅनल आहे. कुठलं चॅनल आहे? मनीष मानकर नावाचं चॅनल आहे. ठीक आहे, मनीष मानकर नावाचं चॅनल आहे, बरोबर आहे. त्यानंतर इकडे तुमचं टेलिग्राम आहे.
या टेलिग्रामवर सुद्धा आपलं मनीष मानकर नावाचं चॅनल आहे. तर युट्यूबचे आपले 24,900 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत आणि टेलिग्रामवर आपले बहुतेक 16,600 सबस्क्रायबर आहेत, बरोबर आहे? एवढे तुमचे सबस्क्रायबर आहेत. आता इथं जर तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपले लगेच 2 दिवसामध्ये 25,000 सबस्क्रायबर सुद्धा होऊ शकतात. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या खाली देतो, तिथे जर तुम्ही गेले तर लगेच आपले 17,000 सबस्क्रायबर होऊ शकतात. आता मुद्दा येतो की हे एवढं, तर याची किंमत मी तुम्हाला सांगू शकत नाही बोर्डची, कारण कंपनीच्या पॉलिसीज आहे. परंतु लॅपटॉपची किंमत सांगितली 1 लाख रुपये, जवळपास हा बोर्ड पकडून घ्या, असं 4-5 लाख रुपये कमाई हे कुठून झाली असेल तर ही कमाई झाली मित्रांनो वेबसाईट मधून. तर वेबसाईट म्हणजे काय? तर वेबसाईट म्हणजे तुमची जर भाषेवर प्रभुत्व असेल, मराठी असू द्या, तुमची हिंदी असू द्या, या भाषेवर जर तुमचं प्रभुत्व असेल, या भाषेमध्ये तुम्हाला आर्टिकल लिहावं लागतात, इथं लेख लिहावे लागतात आणि हे लेख तुम्हाला लिहून त्या वेबसाईट वरती टाकावं लागतात. त्यासाठी तुम्हाला डोमेन पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला होस्टिंग पाहिजे, प्लस होस्टिंग लिहितोय. आता होस्टिंग आणि डोमेन काय, तर तुम्ही युट्यूबवर जा, तिथं सर्च करा. या दोन्ही गोष्टीसाठी तुम्हाला खर्च 8 ते 10 हजार रुपये येऊ शकतो. या गोष्टी केल्या तुम्ही वेबसाईट तुमची काढू शकता आणि या वेबसाईटच्या माध्यमातून मी हायेस्ट मित्रांनो 1,48,000 रुपये एका महिन्याचं पर मंथ पेमेंट काढलेलं आहे, पर मंथ पेमेंट काढलेलं आहे. मग तुम्ही म्हणाल की सर एवढं पेमेंट आहे, तुम्ही जॉब कशाला करता? तर जॉब पाहिजेच मित्रांनो, जॉब नसेल हे जर गुगल YouTube बंद पडलं तर मग करणार काय? त्यामुळे तुम्हाला सांगायचा उद्देश आहे मित्रांनो, बघा ह्या गोष्टी सोप्या आहेत, सिंपल आहेत. तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये शिकायचे तर मी शिकवेल. रेकॉर्डेड व्हिडिओ, रेकॉर्डेड व्हिडिओच्या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सगळं शिकवेल. त्यासाठी तुम्हाला एकच करावं लागणार आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर पुढचा व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर घेऊन, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.